बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत आणि आता बातम्या विस्तारानं. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील 4 उमेदवारांनी आज आपले अर्ज माघारी घेतले. त्यामुळं कोल्हापूर मतदारसंघात आता 23 उमेदवार रिंगणात आहेत. या मतदारसंघात खरी लढत महाविकास आघाडीचे श्रीमंत शाहू छत्रपती विरुद्ध महायुतीचे संजय मंडलिक यांच्यामध्येच होईल. दुसरीकडे काँग्रेसचे बंडखोर बाजीराव खाडे यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज कायम ठेवलाय. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात 28 उमेदवारांनी अर्ज भरले होते. त्यापैकी एक अर्ज अवैध ठरल्यानं 27 उमेदवार रिंगणात राहिले होते. आज माघारीच्या अखेरच्या मुदतीपर्यंत 4 उमेदवारांनी आपले अर्ज मागं घेतले. मालोजीराजे छत्रपती यांनी शनिवारी उमेदवारी अर्ज मागं घेतला होता. आज खासदारपुत्र वीरेंद्र मंडलिक, रुपाताई वायदंडे आणि राहुल लाड यांनी उमेदवारी अर्ज मागं घेतले. आता कोल्हापूर मतदारसंघाच्या निवडणुकीत 23 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. आजवरच्या उमेदवारांच्या संख्येपेक्षा सर्वाधिक उमेदवार यावर्षीच्या निवडणुकीत उभे राहिले आहेत. त्यामुळं EVMची 2 बॅलेट युनिट मतदानासाठी वापरावी लागणार आहेत. दरम्यान श्रीमंत शाहू छत्रपती विरुद्ध खासदार संजय मंडलिक अशी तुल्यबळ आणि लक्षवेधी लढत या मतदारसंघात होत आहे. काँग्रेसचे बंडखोर बाजीराव खाडे उमेदवारी अर्ज मागं घेतील अशी चर्चा होती. मात्र माघारीची मुदत संपली तरी बाजीराव खाडे निवडणूक कार्यालयाकडे फिरकले नाहीत. त्यामुळं खाडे यांचा अपक्ष अर्ज कायम राहिला. कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज आहे. मतदार जनजागृतीसाठी विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. लोकशाहीच्या मजबूतीकरणासाठी प्रत्येक मतदारानं मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय. आता पाहूया कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार. खासदार संजय मंडलिक, शिवसेना शिंदे गट महायुती, श्रीमंत शाहू छत्रपती महाराज काँग्रेस महाविकास आघाडी, बाजीराव खाडे, सुभाष देसाई, संजय मागाडे, संदीप कौलगे, नागनाथ बेणके, संदीप संगपाळ, संतोष बिसुरे, कृष्णा देसाई, सलीम बागवान, सुनील पाटील, बसगोंडा पाटील, शशीभूषण देसाई, अरविंद माने, मुश्ताक मुल्ला, मयुरी जाधव, यश हेगडे पाटील, कृष्णाबाई चौगले, इरफान चांद, राजेंद्र कोळी, मंगेश पाटील, कदरतुल्ला लतीफ.